नमस्कार. अखेर जे व्हायचं तेच झालेलं आहे आणि या ठिकाणी राज्याच्या राजकारणात आणि सत्ताकारणात सर्वात जास्त आतापर्यंतचं बहुमत मिळालं असूनसुद्धा सरकार स्थापन होत नाही. महाविकास आघाडीचा पराभव या ठिकाणी झाला, मात्र राज्यामध्ये सगळीकडे सुकसुकाटच दिसून येतोय. कुठेही राज्यात सत्तेचा जोश नाही. या सत्तेवरती अनेकांना शंकाही येऊ लागलेल्या आहेत. विरोधक यावरती विचार विनिमयसुद्धा सुरू आहे. अशातच shindegatसाठी अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाल्यानंतर या ठिकाणी Shivsena पक्ष आणि धनुष्यबाणही Eknath Shinde यांना देण्यात आला. मात्र अशावेळी आता 2.5 वर्षे पूर्ण झाली आणि ज्या मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावरती मराठा समाजाने मतदान केलं, त्याचबरोबर ती एक कार्यकर्त्याच्या भूमिकेतून मुख्यमंत्र्याच्या भूमिकेत असलेले Eknath Shinde यांना भरभरून यशसुद्धा मिळालं. मात्र भारतीय जनता पक्षाने अनेक वेळा सभेमध्ये Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढवत आहोत हे जाहीर केलं. मात्र आता मुख्यमंत्रीपदाची वेळ आल्यानंतर जे 2019ला ठाकरेंसोबत झालं तेच आता शिंदेंच्या सोबतीला होताना दिसत आहे. सत्ता स्थापनेची तारीख होऊन गेलेली असताना सुद्धा कार्यकाळ संपलेला आहे आणि अशा वेळी पुन्हा एकदा Eknath Shinde यांच्या गळ्यातील माळ कोणाच्या गळ्यात पडते याची चर्चा सुरू असतानाच ज्या अजित पवारांना कंटाळून महाविकास आघाडीच्या बाहेर पडून शिवसेनेच्या बाहेर पडून सत्ता स्थापन केले आणि भाजपसोबत जाताना सांगितलं की अर्थमंत्री अजितदादा आमचा पक्ष संपवत होते, मात्र त्याच अजितदादाने आता शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. आणि याचमुळे शिंदेंचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनीही बोलून दाखवलेली आपली खदखद बाहेर आलेली आहे. रामदास कदम यांनी बोलताना असं म्हटलं की अजित पवारांमुळे आमची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली आहे. नेमकं घडलं असं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत यासाठी आमचा जाहीर पाठिंबा अजितदादाने दिलेला आहे. मात्र यांच्या पाठिंब्यामुळे शिंदेंची बार्गेनिंग पॉवर ही मात्र झिरो झालेली आहे. शिंदेंना सोबत ठेवायचं की नाही, सरकार स्थापन करण्यासाठी भाजपला अवघ्या 15 जागांची आवश्यकता आहे आणि त्याचबरोबर ती या ठिकाणी अजित पवारांनी पाठिंबा दिलेला आहे. मात्र आता शिंदेंना सोडायचं की सोबत घ्यायचं, अजितदादा तर सोबत आहेत, त्यामुळे अजितदादांनी शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा सध्या जोरदार रंगू लागलेली आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा व आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.